नवी मुंबई पोलिसांनी आणखी एक मोठं सायबर रॅकेट उघडकीस आणलंय. प्रतिबंधित ऑनलाईन गेमिंग ॲपच्या माध्यमातून नागरिकांची तब्बल 83 कोटी 97 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणात 12 जणांच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी विविध बँकांच्या तब्बल 886 खात्यांचा वापर करून देशभरातील नागरिकांना फसवलं असल्याचं तपासात समोर आलंय. अटकेतील आरोपींची नावं आहेत ईसान उस्मानी, मिनहाज शेख, हितेश देवांगण, सुनील देवांगण, सोमेश कुमार उर्डके, राहुल देवांगण, अंकित सिंग, अभिषेक सिंग, हरीश कुमार मदनलाल, अर्पित सोनवानी, रजत शर्मा, लालबाबू रामकुमार आणि कृष्ण अंशु विश्वास. या रॅकेटमधील प्रमुख सूत्रधार इम्रान शेख याला सीबीडी रेल्वे स्टेशन परिसरातून 14 ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली. इम्रान शेख नागरिकांना शासनमान्य ऑनलाईन गेमिंग ॲपसाठी बँक खाते उघडून दिल्यास पैसे मिळतील असे सांगून त्याची फसवणूक करत होता. या तपासादरम्यान पोलिसांनी डोंबिवलीतील रुणावल गार्डन सोसायटीत धाड टाकून पाच आरोपींना अटक केली. त्यानंतर पिंपरी चिंचवड येथे आणखी सहा आरोपींना पकडण्यात आलं. या टोळीने फसवणुकीसाठी ऑनलाईन गेमिंग, शेअर मार्केटिंग फसवणूक, job scam, work from home आणि क्रेडिट कार्ड स्कीम यांसारख्या विविध मार्गांचा वापर केला होता. नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टलवर दाखल असलेल्या 393 तक्रारींना या रॅकेटशी थेट संबंध असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी जप्त केलेल्या साहित्यामध्ये मोबाईल फोन, संगणक, बँक किट्स, डेबिट कार्ड्स आणि मोठ्या प्रमाणावर डेटा आढळलाय. या रॅकेटच्या माध्यमातून देशभरातील नागरिकांची आर्थिक फसवणूक झाल्याची पोलिसांनी सांगितलंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. नवी मुंबई पोलिसांची कारवाई देशभरात कार्यरत असलेल्या सायबर गुन्हेगारी टोळ्यांना मोठा धक्का मानली जाते. ऑनलाईन गेमिंग आणि गुंतवणुकीच्या आमिषाला बळी पडू नका. पोलिसांनी आवाहन स्पष्ट केलंय की संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका आणि अनोळखी व्यवहारापासून सावध रहा. The police news bureau, Navi Mumbai.